हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला बटाट्याची अगदी चमचमीत आणि झटपट होणारी अशी एक रेसिपी दाखवणार आहे. टिफिनसाठी अगदी उत्तम आहे, कारण की नेहमीचा तोच तोच पिवळा बटाटा खाऊन सगळ्यांनाच कंटाळा आलेला असतो. त्याचबरोबर चकल्यांचा बटाटा खाऊनही कंटाळतात. बटाटा असा आहे की तो कितीतरी वेगवेगळ्या प्रकारे आपण करू शकतो. तर चला त्यातलाच एक प्रकार आज मी तुमच्यासोबत शेअर करते. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि छान छान कमेंट करून मला कळवासुद्धा तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही. मला तुमच्या छान छान कमेंट वाचून खरंच खूप छान वाटतं. त्याचबरोबर तुमचे आभारसुद्धा मानता येतात. तर बघा, इथे मी आज तुम्हाला बटाट्याची रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे उकडलेले तीन बटाटे घेतलेले आहेत. याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. बटाटा थोडा जास्त गरम आहे. सकाळच्या घाईमध्ये वेळ नसतो, त्यावेळेस झटपट अशी भाजी करायची असते आपल्याला, तर मग थंड व्हायची सुद्धा गृहिणी वाट बघत नाहीत. तर बघा, इथे मी बटाटा अशा पद्धतीने कट करून घेते. जर तुमचा बटाटा थंड झालेला असेल तर तुम्ही हातानेच असा थोडा मोठा मोठा कुस्करून घेतलात तरी चालेल, पण हा थोडा जास्त गरम आहे त्यामुळे मी सुरीनेच कट करते. बघा, इथे संपूर्ण बटाटा अशा पद्धतीने कट करून घेतलाय. आपला इथे बटाटा कट करून झालेला आहे. तर चला झटपट फोडणी तयार करूया. इथे बघा कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचे. आता तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी जवळपास दीड पळी इतपत तेल घातले. तेलामध्ये मोहरी घालून घ्यायची आपल्याला. तेल गरम झाल्यानंतरच मोहरी घाला. मोहरी छान अशी तडतडू द्या. बघा, मोहरी तडतडली की लगेचच मी जिरंसुद्धा घातले. जिरंसुद्धा छान फुलून द्यायचे आपल्याला, म्हणजे ते खायलासुद्धा छान लागतं. आता यामध्ये एक चमचा भर इतपत ठेचून कट केलेला लसूण घातलेला आहे. लसूण तेलावरती छान परतून घेऊया. त्याचबरोबर बघा, कढीपत्त्याची पानंसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहेत अशा पद्धतीने. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरती मी हा लसूण परतवून घेतला. त्यानंतरनं यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बघा अशा पद्धतीने कट केलेला आहे. पाहू शकता तुम्ही, जसा आपण उभा कांदा कट करतो ना अगदी सेम तसा करायचा आणि मधनं फक्त त्याला एक कट द्यायचा. खूप बारीकही कांदा कापायचा नाही आहे आणि खूप मोठाही नाही कापायचा. आता बघा, हा कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे अगदी अशा पद्धतीने. यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो छान बारीक कट करून घातलेला आहे. हा सुद्धा परतवून घेऊया अशा पद्धतीने. बघा, टोमॅटोसुद्धा आपल्याला मऊ होईपर्यंत परतायचा आहे, पाहू शकता तुम्ही. आता टोमॅटो परतून झाला, बेसिक मसाले घालून घेऊया. सगळ्यात आधी हळद घालायची आपल्याला यात. हळद घातली की लगेचच बघा यामध्ये मी चवीनुसार लाल तिखट घालून घेणार आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल जास्त घातलं तरी चालेल. त्यानंतरनं मी बेडगी मिरची पावडर घातली आहे अर्धा चमचा. त्याचबरोबर आपल्याला धना पावडर घालायची अर्धा चमचा आणि गरम मसाला घालायचा आहे अर्धा चमचा. आता इथे मी चाट मसाला घेतला आहे बघा जवळपास अर्धा चमचा. चाट मसाला नसेल तर थोडा लिंबाचा रस घाला किंवा आमसूल पावडर घाला, किंवा तुम्हाला जर आंबटपणा नको असेल भाजीमध्ये तर काहीच नाही घातलं तरी चालेल. तसंही आपण टोमॅटोचा वापर केलेला आहे. आता हे मसाले तेलावरती एक मिनिटभर छान परतून घ्यायचे. त्यानंतरनं यामध्ये हिंग ॲड करायचे बघा. इथे हिंग घातलं, पुन्हा आपण ही भाजी एकसारखी अशी हलवून घेऊया कांदा टोमॅटो. आणि त्यानंतरनं चवीनुसार आत्ताच मीठ घालून घ्यायचं. म्हणजे ज्यावेळेस आपण यामध्ये बटाटे घालणार ना तर मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलं जातं. आता हे कट केलेले बटाटे मी यामध्ये ॲड केलेले आहेत. माझं चॅनल नवीन आहे त्यामुळे प्लीज जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टची मला खूप जास्त गरज आहे आणि मी आशा करते लवकरच आपले पाचशे सबस्क्रायबर पूर्ण होतील. त्यामुळे प्लीज नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आता इथे बघा झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटासाठी फक्त वाफ काढून घ्यायची आहे. बटाटा ऑलरेडी शिजलेला आहे, पण अशा पद्धतीने वाफ दिल्यामुळे बटाट्याची चव खूप बदलते, त्यामध्ये मसाल्यांचा अर्क उतरतो आणि ही भाजी खायलासुद्धा छान लागते. मीडियम फ्लेमवर मी बघा दोन ते अडीच मिनटं वाफ काढून घेतली आहे छान अशी आणि मस्त असा चमचमीत बटाटा झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. टिफिनसाठी उत्तम आहे. नेहमीचा तोच तोच पिवळा बटाटा खाऊन बऱ्याचदा कंटाळा येतो, त्यावेळेस नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. आता वरतून बघा भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आहे मी. कोथिंबीर घातल्यानंतर ना मात्र गॅस बंद केलेला आहे, म्हणजे कोथिंबीरचा जो हिरवा रंग आहे ना तो टिफिनमध्ये सुद्धा छान टिकून राहतो दुपारपर्यंत. गॅस लगेचच बंद करायचा आणि हे छान असं मिक्स करून घेतलं आहे बघा. अगदी चमचमीत आणि चटपटीत अशी ही आपली भाजी तयार झालेली आहे. बटाटा खूप वेगवेगळ्या पद्धतीने करता येतो. या पद्धतीने तुम्ही कधी केला आहे का आणि तुम्हाला असा बटाटा आवडतो का, मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जाता जाता प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करा. नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, हक्काने सांगते. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत.